नमस्कार, recipe safar चॅनेलवर मी गीता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. या भागात आपण लाल भोपळ्याचे लुसलुशीत घारगे बघणार आहोत. अतिशय लुसलुशीत आणि सुंदर बनतात. बऱ्याचदा घारगे चिवट किंवा दड्ड होतात अशी तक्रार जर तुमची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. किती लुसलुशीत आणि मखमली झालेत घारगे बघू शकताय तुम्ही. लहानांपासून ते अगदी वडीलधाऱ्यांपर्यंत सहज खाऊ शकतात. इतके सुंदर लुसलुशीत घारगे कसे बनवायचे याचा परफेक्ट रेशो मी सांगणार आहे. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भोपळ्याच्या फोडी अशा स्वच्छ करून धुवून घेतल्यात आणि त्या एका भांड्यात आपल्याला ठेवायचे आहेत आणि 3 शिट्ट्या देऊन घेणार आहे मी. आपल्या कुकरप्रमाणे अर्थातच शिट्ट्यांची संख्या कमी जास्त होऊ शकते. आता भांड्यात पाणी घालायचं नाही, फक्त कुकरच्या तळाशी पाणी घातलंय. 3 शिट्ट्या देऊन घेऊया. शिट्ट्या झाल्या आहेत आणि फोडीसुद्धा थंड झाल्या आहेत. आता हा गर आपल्याला सालींपासून वेगळा करून घ्यायचा आहे. एका पातेल्यात आपण हा गर एकत्र करून घेऊया. भोपळा अगदी छान व्यवस्थित शिजलाय, त्यात पाणी झालेलं नाही आहे. पाणी पाणी जर झालं असेल तर पाणी काढून टाका, पाण्यासहित गर मिक्स करू नका, कारण त्यामुळं प्रमाण बिघडू शकतं. हे बघा, अशी साल बाजूला काढायची आणि गर एकत्र करून घ्यायचा. आता हा गर आपल्याला मोजून घ्यायचा आहे, त्यामुळं पीठ किती मिक्स करायचं हे तुम्हाला सहज समजणार आहे. 1 कप गर झालाय, थोडासा जास्त दिसतोय वरती डोंगर भरून, तर अशा पद्धतीनं गर मोजून घ्या, म्हणजे पीठ मिक्स करणं तुम्हाला सोयीचं ठरेल. फक्त गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. चाळून घेतलेलं 1 कप गव्हाचं पीठ मिक्स केलंय मी. आता किती पीठ लागणार आहे ते पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, पण हे 1 कप पीठ या गरामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान कोरडा झाला आहे आपला गर, त्यामुळं पिठाचं प्रमाण अगदी करेक्ट समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पीठ किती लागणार आहे हे तुम्हाला अगदी कळेल व्यवस्थित. अशा पद्धतीनं चमच्यानं मिक्स करत राहायचं आहे, लगेचच हाताने मळायला घेऊ नका, त्यामुळं पाणी सुटतं आणि पीठ अगदी सैल होतं, त्यामुळं आधी चमच्यानी मिक्स करा. आता अजून 0.75 कप पीठ मी घेतलंय. अंदाज घ्यायचा गर किती मावणार आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. 2 चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर हा अर्धा कप म्हणजे मेजरिंगचा अर्धा कप गूळ आहे, गूळ पावडर आहे ही. तुम्ही जर गूळ घालणार असाल तर चिरून घाला, त्याप्रमाणे तुम्हाला परफेक्ट अंदाज येईल. गूळ पावडर घेतल्यामुळं मोजणं सोपं जातं. आता 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे. कच्चं तेल आहे हे, नॉर्मल टेम्परेचरचं आहे. तेल गरम करण्याची काहीच गरज नाही. आता सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर टाकूया. 1 चमचा, छोटा चमचा आहे हा मसाल्याच्या डब्यातला.
हे सगळं साहित्य आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताने मिक्स करूया, कारण आपण यात पीठसुद्धा व्यवस्थित प्रमाणात मिक्स केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज येईल. आणि गूळ पावडरमधले बारीक बारीक खडेसुद्धा यात अगदी व्यवस्थित मिक्स होत राहतील. अशा पद्धतीनं पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि एकत्र मळून घेत राहायचं आहे. सगळं साहित्य व्यवस्थित प्रमाणात आपण मिक्स केलं आहे, त्यामुळं छान गोळा तयार होणार आहे आपला. आता तुमच्या लक्षात आला असेल की मी भोपळ्याच्या गरामध्ये गूळ शिजवून घेतलेला नाही, तर आधी पीठ टाकलं आणि त्यानंतर गूळ पावडर मिक्स केली आहे. तरीसुद्धा काहीही फरक पडत नाही, घारगे अतिशय लुसलुशीत आणि सुंदर तयार होतात. खूप जणींचा समज असतो की गरामध्ये गूळ शिजवूनच घेतला पाहिजे आणि मग त्यामध्ये तेल मिक्स केलं पाहिजे. तेल जर गरम करून नाही घातलं तर घारगे बिघडतात किंवा दड्ड होतात. तर असं काहीही नाही, यासाठीच मी सगळं साहित्य उलट क्रमानं मिक्स करून दाखवलं आहे. अजून 1 चमचा तेल मिक्स करूया आणि गोळा सारखा करून आपल्याला अर्ध्या तासासाठी असाच बाजूला ठेवून द्यायचा आहे. लगेचच घारगे लाटायला घेऊ नका. आता बघा, अर्ध्या तासासाठी गोळा आपण बाजूला ठेवूया, झाकून ठेवायचा आहे. अर्धा तास आपल्याला पीठ सेट होऊ द्यायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर मी यामध्ये पाव कप फक्त पीठ मिक्स केलं आहे आणि त्यानंतर 2 चमचे गूळ पावडरसुद्धा मिक्स केली आहे, कारण पिठाबरोबर आपल्याला गूळ पावडर कमी पडू शकते, त्यामुळे 2 चमचे गूळ पावडर मिक्स केलेली आहे. आता यापेक्षा जास्त गूळ पावडर मिक्स करू नका. 1 कप गरासाठी 0.75 कप गूळ पावडर हे अगदी परफेक्ट रेशो आहे, कारण यापेक्षा जर तुम्ही गूळ किंवा गूळ पावडर जास्त मिक्स केली तर तेल पकडू शकतात घारगे आणि गुळामुळं जड होऊन ते दबदबीत राहण्याची सुद्धा शक्यता असते. आता अशा पद्धतीनं पाव कप अजून पीठ मिक्स करून हा गोळा आपल्याला फक्त 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, फक्त 15 मिनिटांसाठी ठेवतोय आपण. 15 मिनिटांनंतर बघूया. बघा किती छान आणि मऊसूत अगदी चमकदार पीठ तयार आहे. बघा, अतिशय लुसलुशीत अगदी छान पीठ आपलं तयार झालंय. परफेक्ट रेशो सांगितलंय मी, याच रेशोमध्ये तुम्ही घारगे बनवून बघा. आता एक मोठाला गोळा घ्यायचा आहे आणि पिठावरच लाटून घ्यायचा आहे. शक्यतो तुमच्याकडं पुरी प्रेस मेकर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही घारगे बनवू शकता, पण त्यामुळं तेल राहण्याची शक्यता असते, त्यामुळं असं थोड्याशा पिठावर घारगे लाटून घ्या. मोठा गोळा लाटून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला वाटीतनं काप काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं केल्यामुळं काम झटपट होतं आणि घारगे अगदी लुसलुशीत होतात आणि ते फुलून येतात.
थोडंसं जाडसर लाटायचं आहे, चपातीपेक्षा थोडंसंच जाडसर. एका बाजूला तेल तापत ठेवले मी. तेल खूप जास्त धूर येईपर्यंत अजिबात गरम करू नका किंवा हलकं गरमसुद्धा ठेवू नका. तेल चांगलं तापल्यानंतर गॅस मीडियम करायचा आहे आणि त्यानंतर घारगे लाटायला सुरुवात करायची आहे. त्यामुळे तुम्हाला तेलाचं टेम्परेचर करेक्ट मिळेल. आता लक्षात ठेवा, गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर घारगे खूप जास्त प्रमाणात तेल पितात आणि ते खूप तेल तेल होतात. डब्यात भरल्यानंतरसुद्धा तळाशी तेल साठून राहतं आणि जाड लाटले तरीसुद्धा ते दबदबीत राहतात. त्यामुळं चपातीपेक्षा थोडंसंच जास्त घारगे लाटून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही बनवल्यानंतर खूप टेस्टी बनतात आणि तिखट चटणीबरोबर किंवा चहाबरोबर तर संध्याकाळच्या नाश्त्यासाठी अगदी भन्नाट लागतात. मस्त मऊसूत मखमली घारगे अशा पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक जरूर करा आणि हाईप द्यायला विसरू नका. रेसिपी शेअर करा, त्यामुळं नातेवाईकांमधलं आणि फ्रेंड सर्कलमधलं प्रेम नक्कीच वाढेल. अशा पद्धतीनं मी घारगे लाटून वाटीनं त्याचे कट करून घेतलेले आहेत. तेल तापले, आता आपल्याला एक एक करून त्यामध्ये घारगे सोडून घ्यायचे आहेत. आता बघू शकताय तुम्ही, करपत नाही आहेत घारगे, अगदी हळुवारपणाने ते तेलावर तरंगत येत आहेत. अशाच पद्धतीचं तेल आपल्याला गरम हवंय, खूप जास्त गरम नको किंवा हलकंसुद्धा नको. बघा त्याचा रंग किती सुरेख आलाय आणि अगदी लुसलुशीत होतात घारगे, कारण हे टम्म फुलून आलेत. आर्टिफिशियल रंग किंवा हळद न टाकता सुद्धा अतिशय सुंदर रंग आलाय, बघू शकताय तुम्ही, अगदी फुलून आलेत घारगे. अशा पद्धतीनं नक्की ट्राय करा. गॅसची फ्लेम व्यवस्थित मॅनेज केली की घारगे करपत नाहीत किंवा त्यात तेलसुद्धा राहत नाही. त्यासाठी गॅस मीडियम ठेवा आणि अगदी अशा पद्धतीनं लक्ष देऊन घारगे तळून घ्या. त्यामुळे ते प्रवासात 7 ते 8 दिवस सहज टिकतात आणि चहाबरोबर खायला तर खूपच सुंदर लागतात. माझ्या आजीची काळजातली ही मखमली मऊसूत आठवण तुमच्यासाठी. बघा मस्त सोनेरी रंग आलाय. आता काढून घेऊया. खूप नाजूक आणि अलवार झालेत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कसे झाले घारगे हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. याआधी सुद्धा घारग्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड आहे, तो सुद्धा व्हिजिट करा. आणि त्याचबरोबर सफरचंदाचे घारगेसुद्धा, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सफरचंदाचे घारगेसुद्धा अशाच पद्धतीनं बनवलेले आहेत, तो सुद्धा व्हिडिओ एकदा नक्की बघून घ्या आणि त्याप्रमाणे बनवून बघा, खूप टेस्टी बनतात सफरचंदाचे घारगे. अजून कोणत्या प्रकारचे घारगे तुम्हाला बघायला आवडतील हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
बघा, मस्त टम्म फुलून येत आहेत आणि रंग बघू शकताय तुम्ही, भोपळ्याचा जो मूळचा रंग आहे तो अगदी कायम राहिला आहे, कारण आपण व्यवस्थित प्रमाणात सगळं साहित्य टाकलंय. आता गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर घारगे पटकन करपतात आणि लालसर रंगावर येतात. त्यासाठी गूळ व्यवस्थित प्रमाणात मिक्स करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं प्रमाण व्यवस्थित दिलेलं आहे, एकदा नक्की चेक करा आणि त्याप्रमाणे तुम्ही अशाच पद्धतीनं घारगे बनवून बघा. सगळे घारगे मी अशा पद्धतीनं तळून घेणार आहे. कुरकुरीत घारगे जर बनवायचे असतील तर तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी रवा मिक्स करू शकता आणि तांदळाचं पीठ मिक्स करू शकता, त्यामुळं कुरकुरीत होतील घारगे. आता गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केल्यामुळं बघू शकताय रंग पूर्ण बदललाय आणि ते ब्राऊन रंगावर आलेत. त्यासाठी गॅसची फ्लेम कमी करा आणि अगदी छान वेळ देऊन घारगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी टम्म फुलून येत आहेत. अशा पद्धतीनं घारगे नक्की बनवून बघा. सगळ्या शंकांचं निरसन करण्याचा या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न केला आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीनं घारगे बनवता हे सुद्धा नक्की सांगा कमेंटमध्ये. अशा पद्धतीचे भोपळ्याचे घारगे लहान थोर सगळ्यांनाच आवडतात. टिफिनमध्ये द्यायलासुद्धा हरकत नाही. प्रवासासाठी तर ही रेसिपी अगदी सुंदर आहे, कारण प्रवासामध्ये तब्येतीच्या बऱ्याच तक्रारी होत असतात, त्यामुळं गोडाचा एखादा पदार्थ अशा पद्धतीचा जवळ ठेवायला काहीच हरकत नाही, कारण हा तिखट चटणीबरोबर सुद्धा आपण हे घारगे खाऊ शकतो आणि चहाबरोबर सुद्धा आपण हे घारगे एन्जॉय करू शकतो. त्यामुळं प्रवासात नेताना आठवणीनं घारगे बनवायला विसरू नका. लाल भोपळ्याचे घारगे अजून कोणत्या पद्धतीनं बनवता येतील हे कमेंटमध्ये सांगा, त्या पद्धतीनं सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि हाईप द्यायला विसरू नका. रेसिपी सफर चॅनेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. अशा पद्धतीनं मी सगळे घारगे तळून घेतलेले आहेत. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.